शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहेत कळंब तालुक्यातील आवाड शिरपुरा या गावामध्ये. तर ऊस पिकामध्ये पाचट काढल्यामुळे होणारे फायदे जे काही आहेत तर त्याचा एक इथं नाविन्य प्रयोग जो आहे तो इथं करण्यात आलेला आहे. या ठिकाणी नॅचरल शुगरचे चेअरमन आदरणीय B B ठोंबरे साहेब आहेत, त्याचप्रमाणे नॅचरल शुगरचे शेती कमिटीचे अध्यक्ष कृषीभूषण आदरणीय पांडुरंग आबा आवाड तसेच प्रगतीशील शेतकरी बापूसाहेब आवाड साहेबसुद्धा इथं आहेत. तर बापूंनी या ठिकाणी त्यांचा जो काही सी ओ शहाऐंशी झिरो बत्तीस ही जी काही व्हरायटी आहे, एक ऑगस्टचं प्लांटेशन आहे, आडसाली प्लांटेशन आहे, तर या ठिकाणी त्यांनी जे आहे ते ऊसाचे पानं जे आहेत ते म्हणजे टोपण सुटलेले पानं जे आहेत ते निर्जीव झालेले पानं जे आहेत ते काढलेले आहेत. तर त्याचं लाईव्ह म्हणजे इथं आपण पाहणार आहोत की नक्की काय फायदा होतो अशा पद्धतीनं पानं काढल्याचा. तर आपण थोडंसं बापूंकडून आधी समजून घेऊ की कशा पद्धतीनं त्यांनी हे नियोजन केलेलं आहे आणि त्याच्यासाठी त्यांचा झालेला खर्च, ह्या बाबी थोड्याशा आपण त्यांच्याकडून घेऊ. बापू, काय सांगाल तुम्ही ह्या प्लॉटमध्ये जे काही पानं काढले होते तर कशा पद्धतीनं मजुरांच्या सहाय्यानं काढले, त्याला किती खर्च आला आणि कसं नियोजन होतं तुमचं?
अं, पानं काढलेले पाचट काढताना जरा थोडंसं मजुराचा प्रश्न येतोय.
हो,
मग मजुराचा खर्च जास्त होतो, पण खर्च ती तुमच्या पाचट काढल्यामुळे ती निघून जातो. आणि पाचट काढल्यामुळे सूर्यप्रकाश, हवा खेळती राहिल्यामुळे बुडा टाकतूर वापसा कंडिशन ही चांगली राहते.
ओके, चालेल. तर हां, मी आदरणीय पांडुरंग आबा सुद्धा इथं उपस्थित आहेत. तर आबा, काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीनं इथलं नियोजन केलेलं होतं आणि काय वाटतं तुम्हाला?
तसं आडसाली ऊसामध्ये जे पाचट काढायचं आहे ते थोडंसं हा जो प्लॉट आहे तर थोडं उशीर झाला काढायला, तर तो एप्रिल एंडला पाचट काढायला पाहिजे. एक साधारण एक दहा कांड्यावर ऊस गेला, दहा बारा कांड्यावर ऊस झाल्यावर जी खाली वाळलेली पाचट आहे ते काढली पाहिजे. त्याचे दोन तीन फायदे जे आहेत त्याच्यामध्ये जे काही मेलेली ऊस आहेत किंवा काही जरी इतभर हातभर जी ऊस आहेत जी की अन्न घेतात पण ती ऊसं तयार होत नाही, तर हे पाचट काढण्यामध्ये काय होतं की सगळी जी बिगर कामाची ऊस आहे ती सगळी निघून जातात. म्हणजे जे काय अन्न पाणी आहे ते आहे ते तयार झालेल्या ऊसाला मिळतं. हा पहिला फायदा आहे. दुसरा फायदा ह्याच्यामध्ये पाचट काढल्यामुळं हवा खेळती राहते. माझं वैयक्तिक म्हणणं असं आहे की या प्लॉटला डुकराचा त्रास सुद्धा कमी होणार आहे, कारण इथं लपायला जागा नाही.
ओके.
हे इथून बघितलं तर त्या कडेपर्यंत दिसतं, हे जे मोकळं दिसतंय तुम्ही आता बघा पलीकडून बघितलं तर सगळं दिसतंय. आणि जिथं आडोसा आहे तिथं डुकरं जास्त त्रास करतात, म्हणजे डुकराचा त्रास एक तर कमी झाला. तिसरी गोष्ट महत्वाची, याच्यात जर हे मॅन्युअली तोड म्हणजे जर ऊस तोड मजुराकडनं जर ऊस तुटायचा असेल तर पाचट असेल तर नक्की एक दोन एक दोन कांड्या खाली राहतात. आता तुम्ही इथं बघताय की त्याला बूट दिसतंय सगळं, आणि बूट दिसत असल्यामुळं खरडून ऊस तुटणार आहे. आणि एक दोन कांडी जरी गृहीत धरलं तरी एकरमध्ये चाळीस पन्नास हजार ऊस धरली तरी साधारणतः एकरमध्ये दोन दोन कांड्या म्हणलं तरी तुम्हाला दोन ते तीन टनाचा फरक तुमचा या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे जे आता बापूंनी सांगितलंय की जो खर्च होतोय एक एकरला एक तीन हजार चार हजार रुपये खर्च आहे. दोन टन ऊस वाढला तर सहा हजार रुपये वाढले.
मिळतात,
म्हणजे पाचट काढायचा खर्च हा तुम्हाला इथं नुसत्या तोडीमध्ये मिळणार आहे. दुसरी गोष्ट आता जे काय सांगितलं या ठिकाणी आपण बघतोय, हे पाचट काढलेली आहे. हे जे खाल्लं जे करत आहे पेरा, याच्या पेऱ्यापेक्षा ज्यावेळेस ताजी पाचट काढली तर हा पेरा आणि कांडी सारखी दिसते, पण ही तर कांडी फुगलेली दिसते तुम्हाला.
येस, बरोबर आहे.
म्हणजे या ठिकाणी कांड्याची जी ग्रोथ म्हणजे त्याचा व्यास या ठिकाणी हवा वगैरे मिळाल्यामुळं
वाढलेला
गर्थ वाढलेली.
तो वाढला, त्याच्यामुळे निश्चितपणे त्या ठिकाणी टनेज त्या ठिकाणी आपल्याला वाढणार आहे. दुसरी गोष्ट, रोगराई वगैरे हा जे काय भाग आहे किंवा काय ते आपल्याला ऊसामध्ये
तो कमी होतो
हम्म.
प्लॉटमध्ये फिरून त्याचं नियोजन आपल्याला या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने करता येईल.
ओके.
पण हे पाचट जे आहे ते पाचट काढत असताना फक्त तुमची वाळलेली पानं काढायची, हिरवी पानं काढायची नाही.
नाही, बरोबर.
बरोबर.
कारण वरची जी काय पानं दहा बारा पानं आहेत, ही बारा पानं ही तुमचं ऊसाचं अन्न तयार करतात. चाऱ्यासाठी म्हणून जे हिरवी पानं काढते ती ह्याच्यामध्ये काढून फायदा नाही. वाळलेलीच फक्त पाचट ह्या ठिकाणी पानं काढली तर निश्चितपणे याच्यामध्ये फायदा होईल. हा जो प्लॉट आहे हा एक ऑगस्ट लागवडीचा प्लॉट आहे आणि आमचं वैयक्तिक मत आहे हा निश्चितपणे शंभर टनाला क्रॉस होईल असं आमचे अपेक्षित उत्पादन या ठिकाणी आहे. धन्यवाद.
ओके. तर नॅचरल शुगरचे आदरणीय चेअरमन B B ठोंबरे साहेब सुद्धा आहेत. साहेब, काय सांगाल, आता आपण जे काही अ, बापूंनी निरीक्षण दाखवलं या ठिकाणी की अ, म्हणजे जसं आबांनी पण आता सांगितलं की कांडीची जी आहे ते फुगवण झालेली आणि आपण आता प्लॉटमध्ये पण फिरलोय, तर अ, काय सांगाल, तुमची काय निरीक्षण आहेत या ठिकाणी?
एक कारण म्हणजे आता आपल्याला ऊस लागवडीचं तंत्र सुद्धा बदललं पाहिजे आपल्या कार्यक्षेत्रामध्ये. आज आपण अडसाली ऊस लागवडीकडं मोठ्या प्रमाणात वळण्याची गरज आहे. जसं पर्यावरणाचा आता बदल झाला आहे, पावसाळा आता मे महिन्यात सुरू होतोय आणि त्यामुळं आता इथून पुढं जास्तीत जास्त ऊस लागवड आपल्याला अडसाली स्वरूपामध्ये करावी करावी लागेल. कारण आता हा जो आपण प्लॉट पाहतो एक ऑगस्टला लावलेला ऊसाचा प्लॉट आहे आणि आजचा या ऊसाच्या उंचीप्रमाणे जो काही इंटरनोड आहे, कांड्याची लांबी साधारणपणे नऊ इंचपासून ते एक फुटापर्यंतची कांड्याची वाढ ही आहे या याच्यामध्ये. आणि जी गर्त आहे ही गर्त सुद्धा फार मोठी आहे. मी आता बापूरावांना विचारलं तर त्यांचं म्हणणं आहे की जवळपास पन्नास टक्के ऊस हे अडीच किलोचे आत्ता जाणवत आहेत. म्हणजे परिपक्व झाल्यानंतर सरासरी ही ऊसाची वजन आपल्याला दोन ते अडीच किलो मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे या अडसाली ऊसामुळं जी काही एकूण संख्या आहे मिलेबल केन जी मिळायला पाहिजे ते आज या प्लॉटमध्ये पंचेचाळीस हजार ते पन्नास हजार ऊस आहेत. कारण एका रोपामधून आता आम्ही मोजला बारा ते पंधरा कांड्या ऊसाची संख्या एका रोपापासून निघालेली आहे. आणि त्यामुळं आता इथून पुढं आपल्याला अडसाली ऊस लागवडीकडे वळलं पाहिजे.
सुधारित बेन लागवडीचा जो काही मगाशी प्रयोग आम्ही पाहिला, ते आपला सुपर नर्सरी स्वतः केली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आंतरमशागतीमध्ये ऊसाची वाळलेली पाचट काढणं हे आता अत्यंत आवश्यक आहे की ज्या माध्यमातून कीड रोगेचं नियंत्रण होईल, डुकराचा जो मोठा त्रास आहे तो कमी होईल. आणि हा जो सायंटिफिक भाग आता दिसला की कांडीची जी गर्त आहे ती गर्त सुद्धा याच्यामध्ये जाड होते पाचट काढलेल्या ऊसाची आणि पाचट न काढलेल्या ऊसामधला हा जो मोठा फरक आहे. तर त्या दिशेनं थोडा आता शेतकरी बांधवांनी अडसाली ऊस लागवडीकडे वळलं पाहिजे. आणि अडसाली ऊस लागवड करत असताना रुंदसरी सहा फूट किमान अंतर आणि स्वतःची सुपरकेन नर्सरी या माध्यमातून केलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं जर झालं, आज बाळासाहेब आव्हाडांना खात्री आहे की माझं शंभर टन एकरी उत्पादन निघेल. तर अडसाली ऊस लागवडीमधला हा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे की आपण एकरी शंभर टनाचा उतारा हमखास या पद्धतीनं घेऊ शकू. धन्यवाद.
सर.